नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ तुमचं सर्वांचं स्वागत करतोय. तर आता मी आहे निगुडे या गावात. तर निगुडे गावात सध्या श्रीदेवी माऊली रवळनाथ पंचायतन देवस्थानचे पुनःप्रतिष्ठापनाचा जो कार्यक्रम आहे त्या संबंधित माहिती देण्यासाठी मी आलो आहे. तर आज ह्याची सध्या जी पूर्वतयारी आहे ती मी तुम्हाला आज दाखवणार आहे. मुख्य कार्यक्रम हा 3 तारीखपासून सुरू होणार, तर 7 तारीखपर्यंत कार्यक्रम चालू असणार. तर या व्हिडिओत मी तुम्हाला जी काय पूर्वतयारी असेल ती मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. तर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. चला तर मंडळी, आता मी बरोबर मंदिराच्या समोर आहे आणि हा त्याचा पुढील भाग असा आहे. बाजूला अशी नारळाची झाडं बघा, तुम्ही पाहू शकता. सुंदर असे निसर्गरम्य वातावरण इथे दिसत आहे. आता आपण आतमध्ये जाऊया आणि पाहूया. चला, मुख्य मंदिराकडे जाताना सुरुवातीला श्रीदेव खामलो मंदिर इथे आहे, हे बघा. मंदिराच्या आवारात असे भव्य असे मंडप उभारण्यात आले आहे, हे बघा.
श्री देवी माऊली रवळनाथ पंचायतन मंदिर निगुडे या पंचायतनाची स्थापना 1927 साली आमच्या पूर्वजांनी केली होती. आता जवळजवळ 100 वर्ष पूर्ण होत आली. आम्ही नव्याने पुनर्प्रतिष्ठापना या मंदिरातील आणि पंचायतनातील देवस्थानाची करत आहोत. याच्यासाठी आम्ही देवाच्या कौलप्रसादाने देवाची परवानगी घेतली. त्यानंतर जवळजवळ 4 ते 5 महिने कौलप्रसाद घेऊन या देवस्थानात जे 12 पाच, 5 माया आणि 12 अंधार स्थापनेसाठी लागतात त्या सगळ्यांची अनुमती आणि ते संचार प्राप्त करून घेतलेले आहेत. आणि आता या पंचायतनाची पुनर्प्रतिष्ठापना 7 तारीखला या महिन्याच्या फेब्रुवारी महिन्याच्या होणार आहे. मुख्य मंदिर आहे श्रीदेवी माऊलीचं, तिथे 12 पाचांची पाषाणं आहे. माऊलीचं प्रमुख पाषाण आहे गाभाऱ्यात. हा गाभारासुद्धा आम्ही कळसासहित, जो जवळजवळ 52 फूट कळसाची उंची आहे गाभाऱ्यासहित पायथ्यापासून, तोही नव्याने आम्ही बांधलेला आहे. आणि आता त्या सगळ्या पाषाणाची स्थापना 7 तारीखला मुहूर्तावर होणार आहे. कळसाचं कामसुद्धा पूर्ण झालेले असल्यामुळे या 7 तारीखला सकाळी प्रथम कळस रोहण आचार्यांच्या हस्ते होणार आहे आणि त्यानंतर देवीची स्थापना, त्यानंतर इतर देवतांची स्थापना होणार आहे. या पंचायतनात रवळनाथ देव आहे. रवळनाथाचं स्वतंत्र मंदिर आहे, ते सुद्धा अलीकडे आम्ही नव्यानं बांधलेलं आहे. रवळनाथाच्या मंदिरात रवळनाथ, त्याच्या पादुका आणि रवळनाथाचा पूर्वज अशी पाषाण आहे. देवीच्या डावीकडे लिंग महादेवाचं मंदिर आहे. त्यात लिंगाचं पाषाण, नंदीचं पाषाण आणि गणपतीचं पाषाण बसवलं जाणार आहे. आमच्या पंचायतनात गणपती नव्हता, पण कौला प्रसादात निघाल्यानंतर गणपतीचं पाषाण बसवण्याचं आम्ही ठरवलं आणि त्याप्रमाणे लिंग महादेवाच्या शेजारी गणपतीची स्थापना होणार आहे. त्याच्या पुढे जरा भूतनाथाचं मंदिर आहे. ही मंदिरं पूर्वीचीच आहेत, पण आम्ही त्याचं नूतनीकरण केलेलं आहे, छप्पर, सिमेंट वगैरे रंगकाम. त्याच्यात भूतनाथाचं पाषाण आहे आणि घाडीवासाचं पाषाण आहे. त्यांची स्थापना 7 तारीखला होणार आहे. समोर मंदिराच्या काही अंतरावर खामलो देव जो आहे त्याचं पाषाण आहे. खामल्या देवाच्या मंदिरामध्ये खामलो देव, त्याचा खामल्याचा चाळा म्हणतात तो, आणि खामल्याचा ब्राह्मण अशी 3 पाषाणं स्थापित होणार आहे. शेजारी बाराच्या चव्हाट्याचं स्थान आहे. तिथे नव्यानं केलेलं जुनं पाषाण जीर्ण झाल्यामुळे बाराच्या नितकाऱ्याचं, चव्हाट्याचं नितकाऱ्याचं पाषाण तिथे बसणार आहे. देवीच्या समोर दीपमाळेला लागून नीतीची 4 पाषाणं आहेत. ही चारही पाषाणाची स्थापना या 7 तारीखला होणार आहे. तसंच रवळनाथा मंदिरासमोर देवीच्या उजवीकडे म्हारिंगण देवतेचं मंदिर आहे आणि तिथे म्हारिंगण दांडेकर म्हणतात तो, त्याच्या कुळाचा पूर्वज, त्याचा वश, त्याच्यानंतर त्याचा जागतो म्हार म्हणतात ते, आणि निर्वशी अशी पाषाणं, 5 पाषाणं तिथे बसवली जाणार आहेत. आता ही पाषाणं पूर्वीपासून अस्तित्वात आहेत. तशी ही पंचायतनाची पूर्ण स्थापना होणार आहे. देवीच्या डावीकडे मध्यभागी एक घुमटी बांधलेली आहे. ती आमच्या शेर्ले स्थित भावबंधाची, ही गावडे पिलगी गावडेची, मूळ गावडे पुरुष, त्याची घुमटी आहे आणि त्याचं पाषाण स्थापित केलं जाणार आहे, जे पूर्वीपासून होतं ते. तर अशी पंचायतनाची स्थापना होणार आहे. ते शेजारी मंदिराच्या परिसरात, मंदिराचा परिसर मोठा आहे, सगळी मंदिरं इतर गावातनं ही मंदिरं विखुरलेली असतात, पण आमच्या गावात निगुडे गावात ही पंचायतनाची सर्व मंदिरं एकाच ठिकाणी एकाच परिसरात विस्तृत अशा परिसरात आहेत पूर्वीपासून. आम्ही त्याचं नूतनीकरण वगैरे केलेलं आहे, करत आहोत. शेजारी आता स्थापनेसाठी यज्ञकुंडी मंडप, पंचकुंडी मंडप तयार केलेला आहे. ग्रामस्थांनी सगळ्या एकत्र येऊन माडाच्या झावळांचा पोपळीचे खांब असलेला असा मंडप, बांबू वगैरे वापर करून भव्य असा मंडप तयार केलेला आहे. त्या मंडपात 5 कुंड ग्रामस्थांनीच बांधून तयार केलेली आहे. त्या कुंडातनं होम हवन 3 दिवस होम हवन चालणार आहे. त्या कुंडामध्ये जलाधिवासानंतर सगळी जी पाषाणं आहेत ती शय्यानिवासासाठी आणून ठेवली जाणार. त्याच्यानंतर ब्राह्मण त्या पाषाणावर विविध मंत्र आणि मंत्रोच्चार करून, विधी करून, होम हवन करून आपापले ते परंपरागत ज्या विधी आहेत त्या विधी करणार आहेत पुराणोक्त शास्त्रानुसार. आणि मग 7व्या दिवशी ही पाषाणं जे अंधार त्या त्या पाषाणाचे आहेत ते अंधार ही पाषाणं त्या मुख्य मंदिरात आणि अन्य मंदिरामध्ये स्थापित करणार आहेत. यावेळी आम्ही शिमदडे, आमच्या गावाला लागून सीमा ज्यांची आहे, ही परंपरा असते, परंपरेनं त्यांना आम्ही निमंत्रित केलेलं आहे. काही चूक वगैरे राहू नये आणि नंतर त्याचा त्रास होऊ नये म्हणून ही परंपरा जी आहे ती आम्ही पाळलेली आहे. त्या शिमदड्यांना निमंत्रित केलेलं आहे. ते शिमदडे ज्या पद्धतीनं मार्गदर्शन करतील, पुरोहित मार्गदर्शन करतील, त्याप्रमाणे विधिवत ही स्थापना सर्व पाषाणाची होणार आहे आणि पुन्हा सर्व देवस्थान तत्व वगैरे चढून जागृत होणार आहे. लोकांच्या दर्शनासाठी देव तयार असणार आहे.
मंदिराच्या समोर सुंदर अशी दीपमाळ इथे आहे, हे बघा. आणि बरोबर समोर हे मंदिर.
मंदिर हे सुंदर असे जुन्या पद्धतीचे कौलारू आहे. हे बघा, सुंदर असे मंदिर आहे आणि त्यावर हे बघा प्रत्येक खांबावर सुंदर असे नक्षीकाम इथे तुम्हाला दिसेल. हे बघा.
नमस्कार.
नमस्कार.
श्रीदेवी माऊली मंदिर निगुडे. आज आपण ते माऊली मंदिराच्या मुख्य मंदिरामध्ये जमलो आहोत. आता ह्या समोरचा दिसतो तो श्रीदेवी माऊलीचा मुख्य गाभारा आहे आणि ती जागा आता तयार करेल ते मुख्य देवी आमची जी माऊली आहे तिथे स्थापन होणार आहे. आपली जी माऊली रवळनाथ पंचायतन देवता आहे, तिची जी मुख्य देवता आहे माऊली देवी आमची, तिची इथे दिनांक 7 फेब्रुवारीला स्थापन होणार आहे. त्यानंतर त्याच्या आजूबाजूला देवीच्या उजवी डावीकडे जे 12 पाचातले देवदेवता आहेत त्यांची स्थापना होणार आहे. त्या पूर्ण 12 पंचायतांमधले जे देवता आहेत त्यांची पाषाण आहेत, जो तत्व उत्तरण विधी करून ती काढलेली आहे. त्याच्यानंतर दिनांक 7 फेब्रुवारी रोजी यांची पुनर्प्रतिष्ठापना होणार आहे देवीबरोबर. त्यानंतर ह्या साईडला आमचा कुळाचा पाटा आहे. हा कळस आहे आमचा, जो शिकण्याच्या वेळी जे तीर्थ लोकांना देतात. त्याच्यानंतर ही तुमच्या देवीची पालखी आहे.
ही आपल्या तरंगकाठी
तरंगकट्टे सगळं हे गोवांचे हे दिसणारे माऊली माऊली देवीचं आमचं मुख्य पाषाण आहे.
माऊली
त्याच्यानंतर हे रवळनाथ देवाचं आहे. त्याच्यानंतर हे खांब देवाचं आहे.
कामदे
त्याच्या पुढे पूर्वीचा वस, माईचा वस, त्याच्यानंतर हा नंदीचा, त्याच्यानंतर हा गावडे ना, मूळ गावडे, तीन गावडे.
गावडे, होय गावडे.
त्याच्यानंतर हा बाराचा पूर्वज वगैरे.
बा नीती
त्याच्यानंतर ही जी पाषाण आहे ही नीतीची 4 पाषाण आहेत, 1 2 3 4 नित्यारी.
नीट करायचं चालतंय.
हो.
त्याच्यानंतर घाडीवासाचं पाषाण आहे. त्याच्यानंतर ते समोर तिकडे पारदीच्या वासाचं आहे पाषाण. हे सगळे ब्राह्मण, बाराचा ब्राह्मण, मूळ पुरुष गावडे, तीन गावचे गावडे.
ब्राह्मण आणि हे तीन गावचा गावडा, मूळ पुरुष ते तिकडच.
हो, यापूर्वी जी आमची स्थापना झाली ती 1927 सालात झाली आणि त्याच्यानंतर आता आपण पुनर्प्रतिष्ठापना आपण आता करत आहोत. यावेळी संपूर्ण गावाचं आम्हाला चांगलं सहकार्य लागलं.
सहकार्य.
सगळे मानकरी म्हणा, सगळे लोक म्हणा, गावातले सगळे रयत सगळ्यांचं चांगलं सहकार्य लागलं आणि सगळ्यांनी चांगल्या सगळ्या हस्ते मदत केलेली आहे.
नवीन पाषाण या ठिकाणी आणले आहेत. गणपती पूजन हे आपण गणेश पूजन नारळ लावतो आणि त्याच्या ठिकाणी आपण मातीचा गणपती या ठिकाणी आणलेला आहे आणि त्याचं पूजन करून आम्ही सर्व देवतांची प्रतिष्ठापना करणार आहोत. तर आपण जी नवीन पाषाण या ठिकाणी निगडे गावामध्ये आणली आहेत ती महादेव लिंग, तसंच गणपती, देव रवळनाथ त्यांचं हे पाषाण आहे, पादुका, तसंच त्या ठिकाणी न्हावी वस, आपला बाराचा चाळा म्हणते आहे, बाराचा चाळा. त्याच्यानंतर निराकारी दोन पाषाण, एक रवळनाथाला आणि एक देवीच्या गाभाऱ्यामध्ये, कुळाचा पूर्वज पूर्वीचा वस आणि ती मुहूर्तकुटी, तसाच एक कळस रोवणार आहे, ते हे कळस आणलेलं आहे. या ठिकाणी ज्यावेळी 7 तारखेला हे पाषाणाचा प्रोग्राम होणार त्या ठिकाणी शंकराचार्य ब्राह्मण यांच्या हस्ते ते कलश रोवण होणार आणि या ठिकाणी 9:30 कलश रोवणाचं प्रतिष्ठापना होणार. तशीच आपली जी पाषाणं आहेत त्यांचं पण हे प्रतिष्ठापना होणार आहे.
मुख्य मंदिराच्या शेजारी हे श्रीदेव भूतनाथचे मंदिर आहे आणि इथे सध्या काम चालू आहे. 7 तारीखला इथे पुनःप्रतिष्ठापना होणार आहे, त्याच्या अगोदर हे काम चालू आहे. मुख्य मंदिराच्या शेजारी जेवढे मंदिर आहे त्या प्रत्येक मंदिराचं काम सध्या चालू आहे.
श्रीदेवी माऊली पुनर्प्रतिष्ठापन कार्यक्रम दिनांक 3 फेब्रुवारी 2025 पासून सुरू होणार आहे. 3 फेब्रुवारीला कार्यक्रमाची सुरुवात होणार आहे. 3 फेब्रुवारीनंतर 4 फेब्रुवारी, 5 फेब्रुवारी, 6 फेब्रुवारी आणि 7 फेब्रुवारीला सकाळी या ठिकाणी स्वामींच्या हस्ते 9:14 कलश रोहणाचा कार्यक्रम होणार आहे. तो कार्यक्रम झाल्याच्या नंतर या ठिकाणी 9:45 ठीक मुहूर्तावर सर्व देवी श्रीदेवी माऊलीच्या पाषाणाची या ठिकाणी पुनर्प्रतिष्ठापना होणार आहे. त्यानंतर सर्व या ठिकाणी देवदेवतांच्या पाषाणांचंही या ठिकाणी स्थापना होणार आहे. गेले अनेक दिवस झाले या ठिकाणी हा कार्यक्रम आम्ही सातत्याने या ठिकाणी सर्व गावातील ग्रामस्थ, महिला असून दे, कार्यक्रमाला उत्स्फूर्त सहभाग घेऊन या ठिकाणी मेहनत करत आहे. हा यज्ञमंडप आहे. हा यज्ञमंडप आपण पाहू शकता की या यज्ञमंडप या ठिकाणी सर्व आमच्या गावातील ग्रामस्थांनीच बनवलेला आहे. यासाठी सर्वांनी मेहनत घेतलेली आहे आणि संपूर्ण या मंदिरामध्ये असणारे हे यज्ञकुंड आहेत ते सुद्धा या ठिकाणी आमच्या गावातील जे गवंडी आहेत त्यांनीच सर्वांनी बनवलेलं आहे. असं हे पंचकोटी मंडप आहे. या ठिकाणी पुरोहितांच्या हस्ते जी देवदेवतांची पाषाण आहे त्याला नवसंजीवनी देण्याचं काम या ठिकाणी यज्ञाद्वारे पुरोहित करणार आहेत. तसंच या बाजूला संपूर्ण सभामंडप आपण पाहू शकता की सभामंडप सर्व येणारे भाविक भक्तगण असतील त्यांच्यासाठी बसण्याची आसन व्यवस्था या ठिकाणी केलेली आहे. नियोजनबद्ध असा हा पुनर्प्रतिष्ठापनाचा कार्यक्रम आम्ही सर्व निगुडे ग्रामस्थ करत आहोत आणि आम्ही आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सर्व भाविकांना, भक्तांना आवाहन करतो की सर्वांनी या <clears throat> 3 तारीखपासून होणाऱ्या फेब्रुवारीपासून होणाऱ्या पुनर्प्रतिष्ठापना कार्यक्रमाच्या निमित्त सर्व भाविकांनी या ठिकाणी 7 फेब्रुवारीला सकाळी 9:14 या स्वामींच्या हस्ते होणाऱ्या कलशरोहण मुहूर्ताला आपण सर्वांनी आवर्जून उपस्थितीत राहावी असं आम्ही आवाहन आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून श्रीदेवी माऊली देवस्थान समितीच्या वतीने करत आहोत. हे जलादिवास आहे. या ठिकाणी देवदेवांची जी पाषाण आहे मंदिरातील ती या ठिकाणी आणली जाणार आहे 3 फेब्रुवारीला आणि या ठिकाणी एक रात्र ठेवली जाणार आहे आणि या ठिकाणून ती नंतर त्या ठिकाणी पुन्हा मंदिरात नेली जाणार आहे आणि त्यांच्यावर नवसंजीवनी देण्यासाठी पुरोहितांच्या हस्ते या ठिकाणी मंत्रजाप केला जाणार आहे. त्यांना नवसंजीवनी देण्यात येणार आहे. परंतु ती पाषाणं 3 फेब्रुवारीला या ठिकाणी आणून या ठिकाणी जलादिवासमध्ये ठेवली जाणार आहे. त्यासाठी हे जलादिवास आम्ही बांधलेला आहे.
या ठिकाणी हे आम्ही <clears throat> मंडप उभारलेले आहे छोटे. त्याच्यामध्ये सामवेद, अर्थवेद, ऋग्वेद आणि यजुर्वेद असे चार या ठिकाणी मंडप उभारलेले आहेत. आणि हे मंडप या ठिकाणी पुरोहित सकाळी 8 वाजल्यापासून दुपारी 12-1 वाजेपर्यंत या ठिकाणी आपलं पारायण वाचणार आहेत. आणि हे मंदिराच्या चारही बाजूला या ठिकाणी बांधलेला मंडप उभारलेला आहे. आणि येथून आपल्याला सर्व या ठिकाणी असणारे भक्तगण असून दे, त्यांना पारायण कसं असतं, पारायणाचे काय नियम आहेत, काय पारायण कसं वाचलं जातं ते या ठिकाणी आपल्या सर्वांना बघायला मिळणार आहे.
आम्ही सर्वजण यावर्षी आमचा उत्साह म्हणजे 100 वर्ष पूर्ण होत आहेत आमच्या देवळाला, त्यासाठी सर्व महिला आमच्या सर्व सहभागी झालेल्या आहेत आणि सर्व कामासाठी आज ते जमा झालेले आहेत. साफसफाई करण्यासाठी सर्वजण इथे उभे आहे आणि आमच्या देवळाचा कार्यक्रम 3 ते 7 तारखेपर्यंत चालू राहणार आहे. तर सर्वांनी सहभाग करावा, असंच महिलांना सर्वांनी यावे आणि सर्वांनी सर्व कामे करावी देवळाची, हीच आमची अपेक्षा आहे.
नमस्कार, मी निगुडे गावातून बोलत आहे. आमच्या देवळाचा 100 वर्ष शतक झालेला आहे. ते पुनर्स्थापन आम्ही केलेली आहे. तर सर्व लोकही आम्ही महिला लोक वर्ग जमतो आणि आमच्या देवळाची सगळी साफसफाई आवर्जून करून घेतो आणि साफसफाई करून झाल्यानंतर आणि सर्वांना आपले बसून असे व्यवस्थित काहीतरी आपले सांगायचं असेल तर ते आपले प्रदर्शन सांगून मोकळे होतो. ते आणि अशी 7 तारीख, 5 ते 7 तारीखपर्यंत कार्यक्रम सुरू आहे. तर सर्व लोकांनी आवर्जून येणे, सहभागी होणे ही आपली नम्र विनंती.
मंदिराची साफसफाई चालू आहे आणि या साफसफाईत खूप मोठा जो वाटा आहे तो या महिला मंडळीचा आहे. इथे पाठीमागे तुम्ही पाहू शकता सर्व महिला मंडळी आहेत आणि इथे मंदिराची जी साफसफाई आहे ते साफसफाई करण्याचे काम करत आहेत.
नमस्कार. या त्या मंदिराचे जे रंगकाम तुम्हाला दिसत आहे, जुन्या पद्धतीचे केलेले आहेत. हे रंगकाम असं जवळजवळ 100 वर्षापूर्वीपेक्षा जास्त, म्हणजे 1912मध्ये श्री नारायण विठू गवंडे असं त्या गवंडी जे ज्यांच्यानी हे चुनाकाम केलेलं आहे त्यांचं नाव आहे ते. तसंच आमच्या गावकरी मंडळी आणि मानकऱ्यांनी ठरवलं की पुन्हा उद्या आपण हे रंगकाम करताना त्याच पद्धतीत करावं, म्हणून हाली 2-3 वर्षात हे पुन्हा मंदिर आम्ही त्याच कावीमध्ये, म्हणजे जसे 2 कलरमध्ये आहेत त्या कलरमध्ये रंगवलेले आहे आणि ते आता सुशोभित आणि उठून दिसत आहे कलर पण.
आता कावीळमध्ये आणि हे कलाकाम करणारे अमोल चोळी सावंतवाडी.
हो.
आणि त्याची माहिती त्यावेळी पूर्वजांनी तिथे लिहिलेली आहे. हे पूर्वी 1912मध्ये रंगवलेलं आहे ह्या दोन कलरमध्ये हे मंदिर. आणि तसंच आताच्या उद्या लोकांनी किंवा गावकार म्हणा, गावातले लोक म्हणा, त्यांनी पण म्हणलं आता आपण पण तसंच रंगवूया आणि त्या पद्धतीने आता 2 वर्षात हे काम करून घेतलेलं आहे आणि आता छान परिसर छान दिसत आहे त्याच्यामुळे. सांगा ना,
बाबाजी गोविंद गावडे,
वय वर्ष 91.
वय 90, चालू 91, चालू 91.
सांगा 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 देवस्थानाची माहिती.
देवस्थानाची ही स्थापना झाली आहे याची पूर्वीची ती 1927 सालात.
आणि आता आपण ती पुनर्प्रतिष्ठापना
आता हे नूतन करतो त्यात हे 24 नाही
ही 2000 आता 25 चालू आहे, म्हणजे जवळजवळ 98 वर्षांनी. सांगा पुनर्प्रतिष्ठापना.
हे पुनर्स्थापना झाली नवीन.
ह्या रंगकामाबद्दल सांगा का आपण रंगकाम केलं ना, जुना कसा होता
हां, रंग होत ह्या जुना होता रंग, त्या नवीन केलो, नाही रंगकाम केलो, दुरुस्ती केली सगळ्या देवळाची.
आणि आता तयारी वगैरे चालू आहे सगळी.
तर काम चालू, काम चालू असतात.
7 तारीखचा कार्यक्रम आहे म्हणून.
7 तारीखला पुन्हा स्थापना आणि त्याच्यामध्ये परत ते दिवस काम आहे ना, त्या 4 तारीख सुरुवात, 4 तारीखपासून 7 तारीखपर्यंत.
मी शांताराम गावडे, निगुडे गावातील या देवस्थानचं कामकाज पाहतो. आमच्या श्रीदेवी माऊलीचा 100 वर्ष झाली स्थापना झाल्यानंतर आमच्या सर्व गावातील जाणते मंडळींनी जे पाषाणं या ठिकाणी बसवली ती 100 वर्ष पूर्ण झाली आणि देवीच्या कौलाने देवीने ही परत एकदा पुनर्प्रतिष्ठापना करावी असं कौल दिला देवीने. आणि त्यानंतर आमच्या सर्व गावकऱ्यांनी, मानकऱ्यांनी, ग्रामस्थांनी, देवस्थान कमिटीच्या शिमदडे ग्रामस्थांनी एकत्र बैठक घेऊन हा मुहूर्त 7 फेब्रुवारी 2025चा आम्हाला दिला आणि कार्यक्रमाची आता पूर्ण तयारी झालेली आहे. माझे सर्व भाविकांना आवाहन आहे, विनंती आहे परिसरातील की आमचा हा कार्यक्रम जो आहे पुनर्प्रतिष्ठापनेचा हा आम्ही पुराणोक्त शास्त्रातील पद्धतीनुसार करत आहोत. पूर्ण कार्यक्रम जसं पूर्वी करत होते तसं, आणि संपूर्ण त्याच्यासाठी लागणारे अंधार हे 12 अंधार, 5 माया हे आमच्याकडे आज पूर्ण तत्वाने हजर आहे. देवीने त्यांना पूर्ण आमच्या कार्यक्रमासाठी संचार रूपात या ठिकाणी आमच्या समोर सर्व भाविकांना दिलेले आहेत आणि त्यांच्या सर्व संचाराच्या ह्याच्यातून आणि पुरोहित राजन जोशी यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम संपन्न होत आहे. 3 फेब्रुवारी ते 7 फेब्रुवारी असा कार्यक्रम, 3 ते 6 हा सर्व विधी होणार आहे. त्याच्यासाठी पंचकुंडी वगैरे केलेली आहे. आणि 7 फेब्रुवारी सकाळी 9:14 कलशरोहण स्वामी दत्तानंद सरस्वती महाराज यांच्या हस्ते आणि 9 वाजून 42 मिनिटांनी सर्व पाषाणं त्यांच्या त्यांच्या आसनावरती बसून त्यांना तत्व त्यांची जी असतात ती चढवून पूर्ण नवीन संजीवनी देणार आहोत. तर या कार्यक्रमाला सर्व भाविकांनी या ठिकाणी उपस्थित राहून देवीचे आशीर्वाद घ्यावे, दर्शन घ्यावे अशी मी सर्व ग्रामस्थांच्या, मानकऱ्यांच्या, कमिटी आहे देवस्थानच्या, त्यांच्या वतीने विनंती करतो, हात जोडून.